आगामी महापालिका आणि नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर बदलापुरात महायुतीमध्ये बिघाडी झाली आहे. बदलापुरात शिंदेंच्या शिवसेनेला धक्का देत भाजप आणि राष्ट्रवादीनं युती केलेली आहे. त्यामुळे शिंदेंची शिवसेना बदलापुरात एकाकी पडल्याचं चित्र आहे आणि त्यामुळे नगर परिषद निवडणुकीमध्ये बदलापुरात भाजप राष्ट्रवादी युती विरुद्ध शिवसेना यांच्यामध्येच मुख्य लढत होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे.
राज्यात तिन्ही पक्ष एकत्र आहेत. माझ माझी खात्री आहे की भाजपचं आणि शिवसेनेचं सुद्धा बोलणं या बदलापूरसाठी चालू आहे.
त्यांनी आम्हाला आता विश्वासात न घेता त्यांनी ती युतीची घोषणा केलेली आहे, तरी माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
सामोपचारानं समन्वयातनं त्या निवडणुका लढवल्या जातील, कोणावर टीका टिप्पण्या होणार नाहीत, एवढी समंजसपणाची भूमिका त्या ठिकाणी आमच्या तिन्ही पक्षांची आहे.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची जोरदार रणधुमाळी सुरू झाली आहे. त्यातच बदलापुरात महायुतीमध्ये बिघाडी झाल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यात महायुतीचं सरकार असलं तरी बदलापुरात भाजप आणि राष्ट्रवादी ajit pawar पक्षाने युती करत शिंदेंच्या शिवसेनेला जोरदार धक्का दिलाय. या युतीमुळे शिंदे गट एकाकी पडल्याचं चित्र आहे. कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन बदलापूरच्या विकासासाठी ही युती केल्याचं भाजप आमदार किसन कथोरे यांनी म्हटलंय. एकीकडे भाजप आणि राष्ट्रवादीच्या युतीची घोषणा करण्यात आली आहे, मात्र राज्यात एकत्र आहोत, त्यामुळे बदलापुरातही शिवसेनेला सोबत घेण्यासाठी आमचे प्रयत्न असल्याचं राष्ट्रवादीचे नेते आशिष दामले यांनी म्हणत सावध भूमिका घेतली आहे.
राज्यात तिन्ही पक्ष एकत्र आहेत. माझ माझी खात्री आहे की भाजपचं आणि शिवसेनेचं सुद्धा बोलणं या बदलापूरसाठी चालू आहे. परंतु कोणीतरी पुढाकार घेऊन पुढे यावं लागतं, कारण की आता प्रभाग रचना झालेली आहे. आज सजेशन ऑब्जेक्शन मतदार यादीवरचा अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि अशा वेळेला कार्यकर्त्यांना सिग्नल देणं किंवा त्यांना कामाला लागणं हे फार गरजेचं असतं. त्याच्यामुळे त्यांना कदाचित या युतीत येण्यासाठी काही वेळ लागत असेल, परंतु आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी ग्रीन सिग्नल देण्यासाठी हे पुढाकार घेतलेला आहे.
भाजप आणि राष्ट्रवादीच्या युतीमुळे एकाकी पडलेल्या शिवसेनेत संतापाची लाट पसरली आहे. आम्हाला विश्वासात न घेता ही युती करण्यात आल्याचं शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी म्हटलंय. मात्र असं असलं तरी आम्ही स्वबळावर निवडणूक लढून सत्ता मिळवू असा विश्वास वामन म्हात्रे यांनी व्यक्त केलाय.
आम्ही स्वतः युतीचा प्रस्ताव राष्ट्रवादी आणि भाजपाच्या काही खासदार कपिल पाटील यांच्यासमोर ठेवलेला होता, परंतु ज्या ठिकाणी आमच्या जागा निवडून आलेल्या होत्या त्या जागा त्यांना हव्या होत्या आणि त्यांनी आम्हाला आता विश्वासात न घेता त्यांनी ती युतीची घोषणा केलेली आहे, तरी माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. आणि नेहमीच आम्ही या कुलगाव badlapur नगर परिषदेमध्ये वेगवेगळे लढून शिवसेनेची निर्वाध एक हाती सत्ता मिळवलेली आहे आणि आता सुद्धा माझी एकोणपन्नासच्या एकोणपन्नास सीट लढवण्याची पूर्ण तयारी झालेली आहे.
तर राज्यभरात Mahayuti म्हणूनच लढण्याचा तीनही वरिष्ठ नेत्यांचा आग्रह आहे, असं भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय. मात्र हे सांगतानाच त्यांनी काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतीची शक्यता असल्याचे अप्रत्यक्ष संकेतही दिले.
महायुतीच्या संदर्भात तिन्ही नेते, तिन्ही पक्ष आम्ही आग्रही आहोत, ती आमची भूमिका आहे. आणि माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांनी महायुतीचे प्रमुख म्हणून त्यांनी भूमिका स्पष्ट केली की आम्हाला Mahayuti म्हणूनच लढायचं आहे, पण स्थानिक पातळीवर जर तुल्यबळ सगळेच जण असतील तर सामोपचारानं, समन्वयातनं त्या निवडणुका लढवल्या जातील, कोणावर टीका टिप्पण्या होणार नाहीत, एवढी समंजसपणाची भूमिका त्या ठिकाणी आमच्या तिन्ही पक्षांची आहे.
बदलापुरात भाजप आणि राष्ट्रवादीने युती जाहीर करत शिवसेनेला एकाकी पाडलंय. शिवसेनेनं स्वबळाचा नारा देत स्वबळावर नगराध्यक्ष बनवण्याचा निर्धार केलाय. निवडणुका अजून जाहीर झालेल्या नाहीयेत, त्यातच बदलापूरमध्ये महायुतीमध्ये बिघाडी झाली आहे. त्यामुळे बदलापुरातील निवडणुकीचं समीकरण बदलून गेलंय. बदलापुरात भाजप राष्ट्रवादी युती विरुद्ध शिवसेना असाच प्रमुख सामना रंगण्याची शक्यता आहे. चंद्रशेखर भुयार, झी चोवीस तास, badlapur.
Zee चोवीस तास.